नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar yojana अंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांचं मी आपल्या चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लाभार्थी आहेत. मागील काही 2 ते 3 महिन्यापासून पेन्शन थकीत आहे. आमची पेन्शन कधी जमा होणार, पेन्शन जमा होण्यासंदर्भात काही अपडेट आली आहे का, असे अनेक लाभार्थी आपल्याला प्रश्न विचारत आहेत. तर यांना खात्रीशीर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलवरती केलं जातं. त्यामुळे लक्षात घ्या की शासनामार्फत अजून तयारी दाखवण्यात आली नाही आहे. त्यांच्यामार्फत म्हणजे जो निधी एकत्रित करावा लागतो याची प्रोसेस सुरू आहे, परंतु आम्ही हप्ते वितरण करणार अशी कोणतीच माहिती शासनाच्या अधिकाऱ्यांमार्फत समोर आणली नाही आहे. तर आम्ही तयारी करत आहोत किंवा निधी संकलित करण्याचं काम सुरू आहे, परंतु हप्ते वितरण म्हणजेच मागील जी थकीत पेन्शन आहे, जे लाभार्थी आहेत त्यांची थकीत पेन्शन आम्ही या तारखेला जमा करू अशी कोणतीच माहिती सध्या प्रसिद्ध झाली नाही आहे. आणि लक्षात घ्या की सप्टेंबरमध्ये देखील शासनाची कोणतीच तयारी थकीत हप्ते वितरण करण्यासंदर्भातली नाही आहे, हीच आता माहिती समोर आली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे थकीत पेन्शन आहे की लाभार्थ्यांचं नाव ऑनबोर्डवरती नव्हतं, त्यांचं DBT link नव्हती, या कारणामुळे थकीत पेन्शन राहिलेली आहे. परंतु प्रशासनामार्फत तातडीने हा जो लाभ आहे तो लाभार्थ्यांना देणं गरजेचं आहे. परंतु ही बाब लक्षात घेता शासनामार्फत अजून तशी पावलं उचलली जात नाही आहेत. तर या संदर्भात देखील अजून कोणीच दखल घेत नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थी वारंवार विचारत आहेत की थकीत पेन्शन कधी जमा होणार आहे. तर सप्टेंबरचा हप्ता ज्यावेळी येणार आहे, पेन्शन ज्यावेळी येणार आहे त्यावेळी वितरित होण्यासंदर्भात शासनाचं अजून परिपत्रक आले नाही आहे. तर शासन तसं नवीन GR आहे तो प्रसिद्ध करेल की या संदर्भात महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत थकीत जे अनुदान आहे ते वितरित करण्यासंदर्भातली मान्यता मिळेल आणि तसा GR येईल आणि त्याच्यानंतर हा लाभ आहे तो वितरित केला जाणार आहे. असाच तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे, शासकीय मान्यता येईल आणि त्याच्यानंतर लाभ हा वितरित केला जाणार आहे. अजून कोणता GR आला नाही आहे किंवा तशी घोषणा देखील झाली नाही आहे. त्यामुळे शासन सध्या थकीत पेन्शन जमा करण्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर लाभार्थ्यांचा लाभ आहे, त्यांच्या हक्काची जी पेन्शन आहे जी थकीत राहिलेली आहे ती त्यांना दिली पाहिजे आणि त्यांचा जो लाभ आहे तो त्यांना मिळाला पाहिजे. तर यासाठी शासनाने त्यांची दखल घेणं गरजेचं आहे. अजून तरी हप्ते वितरणासंदर्भात म्हणजे थकीत पेन्शन आहे त्या वितरणासंदर्भात कोणतीच घोषणा नाही आहे. घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाईल. शासनाकडून निधी जो आहे तो एकत्रित करण्याचं काम चालू आहे, परंतु आम्ही थकीत पेन्शन जमा करतो या संदर्भात तयारी नाही आहे. या संदर्भात आम्ही माहिती देखील घेत आहोत. माहिती आल्यानंतर संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. त्यामुळे योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.